मित्र नमस्कार. एका कुंभाराकडं एक कुत्रा आणि एक गाढव होतं. कुत्रा मात्र दररोज त्या घराची, कुंभाराच्या राखण करायचा. जे देईल तो खायचा आणि बिंदास्त राखण करायचा. मात्र एके दिवशी संध्याकाळी तो झोपी गेला, त्याला जाग येईनाशी झाली आणि नेमकं त्याच दिवशी त्या कुंभाराच्या घरी काही चोर आले. कुत्रं झोपलेलं पाहून गाढवाला आश्चर्य वाटलं आणि मग त्याला वाटलं की आज मालकाला आपली गरज आहे, आपण त्याचं काम केलं पाहिजे. चोर दिसताच कुत्रा भुंकत नाही हे ज्यावेळी त्याच्या लक्षात आलं त्यावेळी गाढव हे मोठमोठ्याने ओरडायला लागलं. मात्र झालं असं की ओरडण्यानं, किंकाळण्यानं मालकाची झोपमोड झाली आणि मग तितक्या त्या आवाजानं चोरही निघून गेले. मालक आला आणि पाहतो तर काय, गाढव मोठमोठ्याने ओरडत होता. आणि मग झोपमोड केली म्हणून गाढवाला मालकानं बेदम मारलं. मग लक्षात आलं गाढवाच्या की अरे वाह, आपण हे काम केल्यानंतर सुद्धा आपल्याला मार मिळतोय, मात्र कुत्रा भुकला असता तर त्याला शाबासकी मिळाली असती. त्याहून गाढवाच्या लक्षात आलं आणि तुमच्या माझ्यासुद्धा लक्षात आलं की ज्याचं काम त्यानंच करावं. धन्यवाद.